दापोली उपजिल्हा रुग्णालयात 9 महिन्यांच्या गरोदर मातेचा मृत्यू, बाळही दगावलं. दापोली उपजिल्हा रुग्णालयात गरोदर महिला आणि बाळाला वाचवण्यात उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांना अपयश आलं. सायली सनी नागे वय वर्ष 29 या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. 2 दिवसांपूर्वी सायलीच्या पोटात दुखत असल्याने व बाळाची नाळ गळ्याभोवती आल्याचं सोनोग्राफीमध्ये दिसल्याने डॉक्टरांनी तिला सीझर करण्याचा सल्ला दिला होता. मात्र तिला अचानक श्वसनाचा त्रास सुरू झाला, त्यामुळे तिला दापोली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेव्हा तिची परिस्थिती अत्यंत नाजूक होती. सायलीला वाचवण्यासाठी डॉक्टरांनी धडपड सुरू केली, प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू होती. दापोलीतील नामांकित डॉक्टर यावेळी दापोली उपजिल्हा रुग्णालयात आले होते. मात्र सायलीला वाचवण्यात या सर्वांना अपयश आलं. सायली जर का वेळेत रुग्णालयात दाखल झाली असती तर आणि वेळीच तिला उपचार मिळाले असते तर सायली आणि तिचे बाळ सुखरूप असतं. सायली खेडहून बाळंतपणासाठी आपल्या माहेरी फॅमिली माळ येथे राहायला आली होती आणि सायलीला 3 वर्षांची मुलगी देखील आहे. सायलीच्या अशा अचानक जाण्याने एकच हळहळ व्यक्त होत आहे. सायलीला जर का वेळेत उपचार मिळाले असते, सायलीला जर का वेळेत रुग्णालयात दाखल करण्यात आले असते तर नक्कीच तिला योग्य उपचार मिळाले असते आणि सायली आणि तिचं बाळ सुखरूप असतं. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.